नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लेंगरे गावात चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या पन्नास पन्नास याची दमदार एंट्री झालेली आहे. मित्रांनो, ज्या जोडी अखंड बिनजोड गाजवला अशी पराभूत झालेली जोडी सोन्या पन्नास पन्नास आणि सुलतान बेचाळीस बेचाळीस अशी महाराष्ट्राची ए वन जोडी आज पुन्हा एक एकदा आपल्याला एकत्र दिसणार आहे. बघू शकता यांचा रुबाब. अखंड महाराष्ट्राची जोडी, ए वन जोडी सोन्या आणि सुलतान. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आपले पाचशे सबस्क्रायबर व्हायला आले, ते लवकरच पूर्ण करा आणि या व्हिडिओला एक हजार व्ह्यूज पूर्ण करा. मित्रांनो, असे आपले नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले सगळे व्हिडिओ बघा.
अरे चिर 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 आवाज भोंग्याचा कानी घेत, आवाज भोंग्याचा कानी घेत. नाद एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत आहे असा कट्टर. आमच्या मातीत मनात.